रिपब्लिकन कामगार सेनेचा जिल्हा प्रदूषण विभागाला दणका. सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशावरून कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष कामगार नेते एस. के. बापू यांच्या नेतृत्वाखाली MPCB महामंडळाला वारंवार तक्रार देऊनही प्रदूषण विभागाला जाग आली नाही. त्यामुळे MPCBने पोलिसांच्या मदतीने आम्हाला कार्यालय बाहेर रोखून थांबवलं. सदर कायदा सुव्यवस्थेची आदर ठेवून प्रदूषण नियंत्रण अधिकारी यांना जाब विचारण्यात आला. यावेळी उपस्थित जिल्हा महासचिव स्वप्नील कांबळे, हातकणंगले तालुका प्रमुख गौतम कोठावळे, तसेच वाल्मिक कांबळे शिरोळकर, भगवान कोठावळे आळते, संभाजी कांबळे मामा आदी उपस्थित होते.
हे करू दे सर. अहो, खरं अधिकारी मला तुम्ही सांगा सर, ऐकून घ्या. आज महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस ऍक्ट, या ऍक्टनुसार एक नाही, तर आज अधिकारी कोण नाही म्हणल्यावरती काय दुर्दैव आहे सर आपलं.
नाही नाही, ऐका ना, त्यांना आपला आपला तो विषय माहिती आहे. आपला विषय आहे की त्यांच्यामध्ये बोलायचं.
सर, मला तरी पण हे बघा, मला आर्टिकल 19च्या माध्यमातून आणि दुसरा मुद्दा माझा आज 3 वाजता माझा आज अवलोकनचा विषय आहेच की, बरोबर आहे.
ऐका, विषय तुमचा आणि आमचा आहे का?
परंतु मला कसं आहे माहिती आहे सर, मला आतमध्ये जरा जाऊया मी फक्त जरा आम्ही याच्यामुळे आम्ही हार आला
कशाला आहे? ठीक आहे, तसा विषय नसतो साहेब. काय असतं म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्रोसेसनुसारच जावा ही माझी पद्धत. तुम्ही तुम्हाला सांगतो.
अहो, प्रोसेस आम्ही चाललोय, परंतु त्यांना आम्ही जाग करून द्यायला लागलो. तुम्हाला पण लक्षात आणून आम्ही द्यायला लागलोय. काय द्यायला माहिती आहे तुम्हाला सांगा सर.
तेच करायचे, पण ते काय म्हणतात, आम्हाला पत्र नाही, पत्र नाही तर त्यांचा अधिकारी उपलब्ध नाही, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला पाहिजे.
कॉन्टॅक्ट त्यांच्याबरोबर आता किती सकाळपासून आहे सर.
ते सकाळपासून कागदपत्र असेल ना, तर कधी त्यांना उत्तर देणं कागदपत्रे असेल.
हे बघा, त्यांनी आम्हाला तरी गंडवायला लागले. ते मगाशी काय म्हटले, ठीक आहे, मी 3 वाजेपर्यंत येतो असं म्हटले. ते आता 3:15 वाजेपर्यंत बसला, आता 3:17 होऊन तरी पण गेले, अजून आले नाही.
ठीक आहे ना, ते बघ कॉन्टॅक्ट करून आले तर मग चांगली गोष्ट आहे, तुमचं बोलणं होऊन जाईल, तुमचा काही विषय पण मार्गी लागेल. साहेब आमची एक मिनिट थांबा, थांबा, थांबा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.